दरोडा पाडण्यापुर्वीच धुळे एलसीबीची धडक कारवाई. जळगाव जिल्ह्यात दरोडा टाकण्याच्या इराद्याने आलेल्या दरोडेखोरांचा डाव धुळे स्थानिक गुन्हे शाखेने उधळला. मात्र टोळीतील चार सदस्य पसार होण्यात यशस्वी झाले. परंतु एक अल्पवयीन दरोडेखोर पोलिसांच्या हाती लागल्याने तब्बल दहा गुन्ह्यांची उकल झाली आहे. धुळे पोलिसांच्या कारवाईत एक वाहन, पिस्तल आणि दरोडा टाकण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. धुळ्यातील गरताडबारी येथे पाच जणांची टोळी दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच तेथे पोलिसांचे पथक पोहोचले. मात्र पथकाला बघून टोळीतील चौघांनी पळ काढला. मात्र एक अल्पवयीन गुन्हेगार पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर दरोड्याचा प्लॅन उघड झाला आणि ही माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. सदर टोळीने याआधी जळगाव जिल्ह्यातील कसाव येथे दरोडा टाकण्याचा प्लॅन केला होता. मात्र एलसीबीच्या कारवाईने हा डाव उधळला गेला. पोलिसांनी अल्पवयीन बालकाची चौकशी केली असता त्याने दरोड्याचा पूर्ण प्लॅन पोलिसांना सांगितला. तसेच त्याच्या इतर साथीदाराचे नाव सांगितले. यात वरुण सिंग टाक राहणे दाहोद गुजरात, मुकुंदर जुनी, आकाश मांग दोघे नंदुरबार, वरुण सिंग टाकचा मित्र त्याच्यासोबत तो दरोडा टाकणार होता. शिवाय त्याने अन्यत्र केलेल्या चोऱ्या घरफोडींची माहिती पोलिसांना दिली. या टोळीने दिनांक एकतीस जानेवारी रोजी कोळगाव तालुका भडगाव येथे एक कार चोरली. तसेच गोंडगाव तालुका मडगाव येथे दिनांक एक आणि दोन फेब्रुवारी रोजी रात्री मेडिकल दुकान फोडून रोकड लांबवली होती. चोरीच्याच कारने ते चाळीसगाव तालुक्यातील मौर गावाकडे जात असताना पेट्रोल संपल्याने ती कार तेथेच सोडली. त्यानंतर या टोळक्याने बहाळ गावातून ऑल्टो कार चोरली. याच वाहनाने ते दरोडा टाकायला निघाले होते. शिवाय या टोळक्याकडे एक दुचाकीही मिळून आली. हे दरोडेखोर चोरीच्या गाडीने धुळ्यात दरोडा टाकण्यासाठी येत होते, अशी प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. मात्र रात्रीच्या वेळी पोलीस गस्त घालत असताना त्यांना काही जण बंद पडलेली गाडीला धक्का मारताना संशयितरित्या आढळून आले. पोलिसांना बघता चारही दरोडेखोरांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र एक अल्पवयीन मुलगा यावेळी पोलिसांच्या हाती लागला. पोलिसांनी त्याला खाक्या दाखवताच त्यांनी दरोडेखोरांचा सगळा प्लॅन पोलिसांना सांगितला.
अंतर्गत गरताडबारीमध्ये काही संशयित इसम आहेत आणि त्यांच्याकडे एक वाहन आहे अशी एक गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला व पोलीस निरीक्षक शिंदे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तिथे गेले असता चार इसम पळून गेले आणि एक विधी संघर्षित बालक एक्स वाय झेड, त्याचं नाव सांगता येणार नाही, त्याला आपण पकडलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपल्याकडे एक गावठी पिस्तूल, त्याच्यामध्ये एक जिवंत राऊंड, काही कटर, स्क्रूड्रायव्हर्स आणि काही घरफोडींचे अवजारं असा आपल्याला एकूण एक लाख चौतीस हजाराचा ऐवज आणि मुद्देमाल मिळाला होता. त्या अनुषंगाने आपण I P C तीनशे नव्याण्णव म्हणजे दरोड्याची तयारी करणं आणि चौतीस असा एक आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर या विधी संघर्षित बालकाला इंट्रोगेट केले असता एकूण आपल्याकडे दहा घरफोड्या विविध प्रकारच्या आपण त्याच्यामध्ये ओपन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीन ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातल्या आहेत असं सध्या प्रायमोफिसी निष्पन्न होत आहे. आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांची नावं इथे सांगत नाहीत, परंतु त्या साथीदारांना देखील पोलीस तपास करत आहेत आणि त्यांच्या मार्गावर आहेत.
Loknayak news.